Hello, मी सुभाष नारायण पाटसकर. माझी मिसेस सौ सुशीला सुभाष पाटसकर आणि सर तिला जरा दिसण्याचा प्रॉब्लेम येऊ लागला, त्याच्यामुळे वंदना आबणे यांच्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना फोन करून मी अपॉइंटमेंट घेतली, मला लगेच मिळाली अपॉइंटमेंट. डॉक्टरांनी सगळे व्यवस्थित अगोदर चौकशी केली, तपासणी करून कोणत्या प्रकारची लेन्स वगैरे बसवायची याची संपूर्ण माहिती दिली. दहा पंधरा मिनिटांतच ऑपरेशन झालं. मिसेस ऑपरेशन झाल्यानंतर मिसेस बाहेर आली. मी तिला विचारलं, तिने अगदी हसत हसत, अहो माझं ऑपरेशन झालेलं मला कळालंच नाही, इतकं छानपणे ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर इथल्या असलेल्या सेवकांनी काय कशा प्रकारची काळजी घ्यायची घ्यायची हे संपूर्ण सांगितलं. डॉक्टरांनी सुद्धा संपूर्ण समजावून सांगितलं की ऑपरेशन खूप सुंदर झालेलं आहे. पेशंटनी सुद्धा चांगला रिस्पॉन्स दिला. त्याच्यानंतर मग पेशंटनी घरी काय काळजी घ्यावी याच्याबद्दलची माहिती त्यांनी संपूर्ण सांगितली. आणि माझ्या मिसेसचं दुसऱ्या डोळ्याचे ऑपरेशन करायचं होतं, त्यामुळे त्यांनी लगेच सांगितलं की एक आठवड्यात आपण तुमच्या दुसऱ्या डोळ्याचंही ऑपरेशन करू. आलेल्या अनुभवानंतर मिसेसच्या मनातली भीती निघून गेली संपूर्ण आणि तिने खूप छान रिस्पॉन्स दिला, नाही नाही मला लगेच करायचं ऑपरेशन, माझी काही हरकत नाही. त्याच्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या ऑपरेशनलाही इथं आलो. ही उत्तम सोय आहे, एक आपुलकी आहे, पण एकंदर मी खूप समाधानी आहे. ऑपरेशन छान झालं आणि डॉक्टर वंदना मॅडमचं तर त्या समजूतदारपणे सांगितलं की मा पेशंटच्या डोळ्या म्हणजे डोक्यात जी एक ऑपरेशनची भीती असते संपूर्ण निघून गेली. त्यांनी छान ऑपरेशन केलं. असंच त्यांचं ऑपरेशन करण्यात कायम त्यांना यश यावं आणि भरभराट व्हावं हेच मी सांगतो. Thank you.